अठरा तोळ्याचा आहे. दोन पॅक करा. घ्यायचं नाही हो. एक सेकंड पण नाही लागत तिला घे बोलायला. म्हणजे अठरा एकोणीस लाख गल्यात घेऊन फिरायला लागेल. अरे सोना महाग झालाय बोलतात आणि पब्लिक किती तिथं सोना खरेदी.
अरे लोकांकडे पैसा हा.
<laughs> हाय नमस्कार, कशा सर्व? माझं नाव राजदीप घरत, मला सर्व प्रेमाने राज म्हणतात आणि तुमचं स्वागत आहे आपल्या
Rajkaranjacha YouTube चॅनलवर.
Rajkaranjacha
यूट्यूब चॅनलवर.
YouTube channel.
हम्म.
यूट्यूब चॅनलवरती. सर्वात पहिले तुम्हा सर्वांना धनत्रयोदशीच्या खूप खूप शुभेच्छा.
धनत्रयोदशीच्या खूप खूप शुभेच्छा.
आणि आपल्यात म्हणणं आहे काय, कुठलाही आपला सण असला, आता दीपावली सुद्धा येते आणि लक्ष्मीपूजन सुद्धा येते, तर आपल्यात थोडीफार सोन्याची खरेदी कर-, करत असतो आपण. तर तीच थोडीशी सोन्याची खरेदी इच्छेसाठी आपण करायला जाणार आहोत.
Sun, sun, sun.
तर चला वेळ न घालवता आपण जाऊया उरण कोट नाक्यावरती ममता ज्वेलर्स मध्ये. आणि तुला काय घ्यायचं आहे तिकडे जाऊन?
हम्म, मला चेन घ्यायची आहे. असं म्हणजे वेस्टर्न जी कुर्त्यावर
माझा दूध.
चैन ही माझी घाल ना, कशाला नवीन?
जीन्सवर तशी ना, अशी डेलिकेट घ्यायची आहे थोडी, जी म्हणजे अं, कुर्ता किंवा वेस्टर्न वेअरवर घालता येईल तशी.
मग म्हणजे भिशी फुटल्या म्हणून तू काय पण घेशील. मित्रांनो काय झालं माहिती आहे, भिशी काढली होती ती फुटले आणि नेमकीच आपली दीपावली आले, उत्सव आलाय, तर छोटीशी सोन्याची खरेदी करायचा विचार केला आम्ही.
हं.
आणि काही इन्व्हेस्टमेंट पण असते आणि बरं असते सोना जवळ असणं. ठीक आहे, तर चला जाऊया उरणला ममता ज्वेलर्समध्ये आणि करूया सोन्याची खरेदी धनत्रयोदशी निमित्त. हिची मजा आहे, माझी भिशी फुटली आणि हिला का सोना.
असू दे, सोनं घ्यायचं असतंय सणाला.
जाऊया. पोहोचलोय आपण मार्केटमध्ये. रामरतन जवळ आतमध्ये आलात ना का लागतो हा ममता ज्वेलर्स, मोठा शोरूम आहे बघा आपला ज्वेलरी शॉप. जाऊया आतमध्ये. हाय, कुठं दिवाळीची शॉपिंग? ओके <laughs> झाली शॉपिंग? हो मला, तुम्ही कशा आहात?
बरे आहात ना?
येईन येईन ऑर्डर कशाला, मला हाक मारा बघता येते मी धावत. ठीक आहे, बाकी झाली शॉपिंग? ओ हो बरं आहे, ओ सगळी बरी आहे आम्ही. चला केदारनाथ वरून आलोय, मायनस नाईन मायनस टेन मधून आलोय. तर आपल्याकडे जाम गरमा करतोय, नुसता निसलतोय मी. आता आतमध्ये गेल्यावरती बरं वाटेल शोरूम मध्ये. चला जाऊया. शॉपची पण मस्त सजावट केलेली आहे, दिवाळी आले ना. आ, श्रेयस
काय घ्यायला?
गोल्ड मोठे आहे.
शेट माणूस,
आता लगन आलाय, सोना करून ठेव बायकोसाठी, बायकोसाठी सोना करून ठेव.
शेट माणूस मोठ्या चैनी बनवते.
बघ कसं मोठं मोठं गंतन आहे तिकडं.
मला घेणार आहे आता.
आता हिला घेते मोठ्यातला सगळ्यात मोठा गंतन घेते तुला.
गंधन घेणार.
थांब शॉप रूम मधला आपल्या अक्काचा ममता ज्वेलर्स, ममता ज्वेलर्स.
हे पण हे कोणता शॉप आहे? तुझा आहे काय? काय अक्काच आहे काय?
तिला फोन कर, तिला बोलव, तिला बोलव, फुकट भेटेल.
फुकट भेटेल पण सगळा.
तिला बोलव, तिला फोन कर, बोलव तिला. आम्हाला चेन बघायची आहे हिच्यासाठी.
अच्छा, चेन किती ग्रामपर्यंत दाखवू?
चेन एक ते दोन तोल्यापर्यंत.
एक दोन तोल्यापर्यंत.
हो,
ओके. हे बघा.
हिच्यासाठीच आहेत ना, मुलींसाठी आहेत ना?
हो हो हो.
हा सोन्याचा भाव काय?
सोन्याचा आहे ना एक लाख अठरा हजार भाव आहे.
एक लाख अठरा अठरा हजार.
अठरा हजार.
एका तोल्यामध्ये बसेल अशी.
नाही, एक तोलावाला नाही.
एक तोल्याने एक प्लस एक आणि दोन तोल्या मिक्स आहेत.
ठीक आहे, दोन पण चालेल.
हम्म, दोन पण चालेल. नाही लगेच दोन पण चालेल.
एम एल बॉक्स अजून आहे डिझाईन दाखवतो मी आता.
ही
मोठे चालेल.
भरपूर डिझाईन आहे त्याच्यात. आता याचे हे डिझाईन बघून कन्फ्यूज व्हायला लागेल काय.
ही पण मस्त आहे.
एक तोल्याचाच बजेट आहे आपला.
आवडली तर घेऊ शकतो. मस्त आहे.
हे बघा, हे कॉमन आहे, कोणी पण वापरू शकते.
युनिसेक्स काय?
कॉमनवाली नाही घ्यायची.
कॉमनवाली म्हणजे ते म्हणजे तू पण घालू शकतेस, मी पण घालू शकते.
म्हणजे दोन्ही पण घालू शकतो. मग ती नाही घ्यायची आहे.
नाही आता फक्त तुझ्याच गळ्यात दिसते.
माझी मला मोठी घालायची सवय आहे. मला एक दोनमध्ये मी माझा येणं होय. हम्म. दादाने मला एवढ्या चेन दाखवल्या, तर याच्यातून कन्फ्यूज व्हायला होईल का याच्यातनं घ्यायची कुठले आहे. याच्यात दादा एक तोल्याची कुठपर्यंत आहे? एक तोल्याची.
एक तोल्याचे ना,
हां, एक तोल्याची दाखव.
ही आहे एक तोल्याची. ही आहे, हे पॅटर्न आहे बघा, हे डिझाईन आहे.
ही एक तोल्यामध्ये ही डिझाईन पण अशी युनिक वाटते बघा ना, मस्त डिझाईन आहे एक तोल्याची.
बघ आता, अं, आता आपण नॉर्मल बघून ठेवू. आणि आता ममता ज्वेलर्सचे मालकीने थोड्याच वेळात येईल, तिला येऊ दे. कोटनाक्यावरती आलो आणि तिला बोलवली नाही तर प्रॉब्लेम होईल.
हे आठ ग्रामचे.
आठ ग्रामचे आहे.
हो, आठ ग्रामचे.
काय प्राईस जाईल हिची?
प्राईस जाईल ना त्याची एक लाख आठ हजारापर्यंत.
एक लाख आठ हजार. बघ आरशामध्ये बघ, आठ ग्रामचे आहे. ही पण चेनमध्येच जाते.
हो, चेनमध्ये जाते.
मग हा व्हाईट गोल्ड असं काही डायमंड्स.
नाही, तो रोडियम आहे.
ही किती तोल्याची आहे?
ही आहे ना बारा ग्राम एकशे सत्तर, सव्वा हो, बारा ग्रामची.
बारा ग्राम? बारा ग्रामची आहे. मला वाटलं तोल दो, दोन तोल्याची जाईल काय. कितीला जाईल दादा ही?
एक साठच्या थोडी वरती जाईल.
एक साठच्या, म्हणजे ते हा पण त्याच रेंजमध्ये दादा.
हां. हां, ही थोडीशी कमी आहे त्याच्यापेक्षा.
ही कमी आहे,
हो, ही न एक तोल्याच्या आत आहे ते.
एक तोल्याच्या आत आहे. ही पण मस्त आहे.
हो.
मानसी काय बोलतोस?
हम्म, मस्त आहे.
साईडला काढू, म्हणजे काहीतरी वेगळाच वाटते ना बघायला.
हो. हा नको, हे बघ ही काढ, ही वाट.
कुठली ती? आता तिला घ्यायचे बोललं असतं तर तिला आवडेल तेच बघायला लागेल. अक्का काय बोलते बघूया.
जाएंगे तो गरीब होकर जाएंगे.
हां, वर्षभराची सेविंग आहे माझी. गरीब वर्ष वर्षभराची सेविंग जाईल.
तुझी
ही आवडलं हिला, घालून बघूया.
कशी वाटते?
टी व्हीला एक हे ना पडते.
मस्त वाटते. याच्यातून अजून
नाही दिला.
नाही.
एवढे चेनमधून तीन त्या जो दोन चॉईस केलेले आहेत. हे बघा, मला ही ही पण बाजूला काढून ठेव.
टेम्परेचर सही साईड की दोगे
मग त्याच्यात
हां, मला ही आवडली.
न्यूज़ पेला.
हे चेनमध्येच मोडतात हे पण. या डिझाईन
पेंडंट पेंडंट त्याच्यात.
हम्म. ही मला आवडले, बाकीच्या दोन हिला आवडल्यात.
ए आर बाबा कडे.
अक्का येईल, सर्व काय कॅल्क्युलेशन करेल आणि त्याच्यानुसार आपण पुढचा पाऊल उचलूया. म्हणजे अजून ती आल्यानंतर तिला पण कुठली तरी वेगळी आवडू शकते, पण बघूया कसं काय. आणि ममता ज्वेलर्समध्ये माझी ममता दिदी आलेली आहे. हाय दिदी, हे बघ, एवढे सर्व दाखवलेत आपल्याला डिझाईन, त्याच्यातून आम्ही चॉईस या केलेले आहेत.
हम्म. ओके.
आणि तुला इथे माहितीच असेल किती ग्रामची आहे, किती बघ, आठ ग्रॅमची आहे, ही बारा ग्रामची आहे आणि नऊ ग्रामची आहे.
हो, ही आठ ग्राम, बारा आणि नऊ. मला तरी ही आवडली.
तुला कुठली आवडली?
ही ही आवडली.
कुठली? ही या माणसाच्या दोन चॉईस आहेत आणि माझी आहे. ही आवडली तुला?
हम्म, हां, ही आवडली.
आणि त्याच्यातून तुला कुठली दुसरी आवडते का बघ, म्हणजे माझ्यासाठी नको, माझं बजेट कसं हाय जाते ना, यो कसं नॉर्मल बजेट आहे.
तुझ्यासाठी बघ ना.
याच्यातून तुला दुसरी कुठली आवडते का बघ मानसीसाठी. बजेट माहिती आहे ना आपला?
<laughs> लुटायचं आहे म्हणजे तुला आता मला. काय मानसी, लुटूया याला,
थोडं जास्त सांगितलं होतं सांग.
आणि <laughs> थांबा, असं सोबत ठेवते, फायनल करा लगेच.
लुटूया याला.
खूप टाय वेळ झालेले आहे आपल्याला इकडं, घरी जाऊन पूजा वगैरे पण करायची आहे.
फायनल आता मानसीलाच करू दे ना.
हां,
मला कशी पाहिजे माहिती आहे अक्का, म्हणजे कुर्ती वगैरे वर घालता येईल अशी, कुर्ता जीन्स बिन्स वर
कुर्त्या वगैरेवर पण घालता येईल तिला असं.
मग ही बरी.
अशी ही वाली
हां, तिला तर पहिल्या नजरेत तीच आवडली.
हम्म.
हे बघा,
ही किंवा ही, म्हणजे कुर्ता
मग ती बरी आहे.
हे बघा, याच्यात अशा पाच चॉईस केलेल्या आहेत.
बिर्तावर पण येईल.
याच्या पहिल्या दोन आहेत त्या दिदीने चॉईस केलेल्या आहेत, ही सेंटरवाले ती मी केले आणि या मानसीच्या आहेत दोन चॉईस. पण जर आपण असा बघितला काय, जर जीन्स वगैरे घालायचे तर ही नॉर्मल बरं वाटतं.
हां, मानसीसाठी ही ठीक आहे.
हिचा रेट बीट विचार सगळं, मग आता काय फायनल कर, नाही तर मग
हम्म. ही ॲक्च्युली तुला
घालून दाखव तुला, हिला घालून दाखवते थांब, कशी दिसते दाखवते. मगाशी बघितली घालून, आता तुझ्यासाठी परत. तू होतीस कुठे इतके उशीर, कधीशी थांबलो तुला? काम बाबा.
कामने राही.
राही राही एक मोठा काम आहे बघ यश.
ही छान वाटते.
हा
मला वाटलं तुला ट्रेडिशनलसाठी पाहिजे का, साडी बिरीवरती ही चांगली वाटेल.
ट्रेडिशनल वर दुसरं आपल्याला येते ना, मग ते दिसणार नाही ट्रेडिशनल वर.
हम्म. ही चांगली वाटते मग.
ही एक लावून बघ,
ही जरा जास्त ही होईल मग.
जास्त वाटेल ना.
म्हणजे तुला असं कुर्ती बिर्तीवरती असं स्वीट अँड सिम्पल पाहिजे तर ही ठीक आहे.
ही स्वीट मस्त वाटते ना हिला.
काय चाललंय याचा? ट्वेंटी टू कॅरेट ना?
हां, ट्वेंटी टू कॅरेट, एक लाख अठरा हजार आहे.
हां. आणि मेकिंग कशी आहे इथे?
Making twelve percent.
Twelve percent.
अच्छा, फायनल तुम्हाला एक लाख अकरा हजार दोनशे रुपये.
एक लाख अकरा हजार.
एक
डिस्काउंट करून ॲटलिस्ट टेन पर्सेंट तरी मेकिंग घ्या.
टेन पर्सेंट नाही होत आहे, एकदम रिजनेबल आहे.
आणि विथ जी एस टी ना हे सर्व?
हो, विथ जी एस टी.
एट ग्रामची. एट ग्राम किती आहे? One seventy. बाराची आहे आणि ही
एट ग्रामच असेल बरे मजून भावासला खड्डा कमी पडलो.
हम्म.
आठ ग्राम, अठरा आठ ग्राम मध्येच पॅकअप कर.
<laughs> ही बघ, ही उलट आठ ग्राम पन्नासची मोठी पण दिसते.
मोठी पण आहे ना, मस्त आहे ती ना.
मग
ही मला आधी कळली नाही, म्हणजे कसं आपला मस्त मोठी आहे ही डिझाईन पण मस्त आहे. ही आधी कळली नाही, एवढ्या डिझाईन दाखवल्या त्याच्यातून
ही थोडी वेगळं नाही.
ही आपण काढलेली पहिले.
चॉईस करण्यात माझं सगळं हेच झाला.
नाही, ह्याला कम्पेअर केली ना, ह्याला त्याच्या बॉक्स आहे.
आणि माझं ते स्टार्टिंगला म्हणजे गोप घातलं तर अर्धा जीव मध्ये गोपमध्येच अटकलाय.
काय करूया, कुठली फायनल करूया?
हिची साईज वगैरे कमी करायची गरज नाही ना, ही लगेच आपण घरी नेऊ शकतो ना.
हो, तुला साईजला बरोबर आहे ना?
बघितलीस ना साईजला बरोबर होती ना ती. पैसे आणले ना
ठीक आहे. कॅश वा वा वा.
कॅश.
मग जी एस टी आपण बोलूया. जी एस टी नको, जी एस टी माफ करा, कॅश दिली तर.
नाही नाही, कार्ड चालेल ना, कार्ड द्या तुम्ही, चालेल, काय प्रॉब्लेम नाही.
नको, आपलं हे होईल बरं की ब्लॅक नाही घेता ते लोक.
असा मी काय करत नाही.
Black white white black.
ठीक आहे ना मग तुझ
ठीक आहे, तिला डेली यूजसाठी तरी हीच चांगली आहे ॲज कम्पेअर टू दिस.
डेली यूजला चांगले आहे ना.
हीच करूया ना मानसी फायनल?
अठरा तोल्याचा आहे हा.
भारत
अठरा तोल्याचा आहे.
वहिनी कुठला होत आहे
पुढच्या वर्षी हा.
वहिनी कुठला हो बोला. तुम्हाला काय करायचं नंतर डिझाईन बदलू.
झाला का?
किती किती आहे?
हा फिफ्टीनचा आहे, बॉक्स एटीन आहे आणि हा पंधरा तोल्याचा आहे.
हे बॉक्स मिळतो.
हा पण पंधरा तोल्याचा, हा अठरा तोल्याचा आहे, हा पंधरा तोल्याचा आहे आणि हा चौदा तोल्याचा आणि हा तेरा तोल्याचा आहे. दोन पॅक करा.
नाही नाही, ह्यो झाला वन फॉर्टी
मामा घरी जाऊन मारते.
तो झाला आपला पन्नास ग्राम.
माग कुठला याच्यातला सगळ्यात सगळ्यात माग कुठला याच्यातला? हा ना दे हा काढ. मानसी पल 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 पल.
आता हा घे बोललो मग. हा घे बोललो मग आता.
दादांनी दादांनी घालून दिलं ते बघ. बघा
बघ मानसी घालशील.
कसला वाटतंय.
हा किती तोल्याचा आहे दादा? सोळा, साडे पंधरा तोल्याचा आहे. याची डिझाईन बघा कसली भारी. रथ आहे का याच्यावरती?
हम्म, रथ आहे, डोली.
म्हणजे डोली, डोली आहे.
मस्त आहे.
साडेबारा टक्केवाल्याची बायको वाटतंय, साडे बावीस टक्केवाल्याची.
ही युनिक वाटते ना डिझाईन.
ही तुला पण हीच आवडली? घ्यायचं नाही हो.
मस्त वाटत. घेऊन टाक.
एक सेकंड पण नाही लागत तिला घे बोलायला.
नाही, ही डिझाईन मस्तच वाटते.
ही डिझाईन
हम्म, मस्त वाटते. ह्याच्यात असतात.
साडेतीन तोल्याची दोन दोन. बघू दे माणसाला कसे वाटतात.
त्यांनाच सांग घालायला.
डायरेक्ट घालू शकतो आपण. घालू शकतो. मस्त गेला आतमध्ये पटापट. असे आहेत ती जो थोडं म्हणजे असे म्हणजे बांगड्या आहेत. हे बघा, रोज गोल्ड ज्वेलरी आहे, ती पण आपण बघूया. हे बघा,
हे वेस्टर्न लुक वर जाईल ना, पार्टी वेअर सारखा.
वेस्टर्न लुकवर ना. काय याची प्राइस आता?
त्याचे जास्त नाही, एक लाखपर्यंत.
एक लाख. ओके, हे बघा रोज गोल्ड ज्वेलरी. हा जॉईंट आहे, वेगवेगळे आहेत ना.
नाही नाही, वेगवेगळ्या.
म्हणे
पण मस्त आहे. वन पीस वगैरे वर घालायला किंवा नॉर्मल कुर्ती वगैरे वर पण जाईल.
वन पीस वगैरे घाला ना. कुठली कुठली? हा वाला ना दादा. हा याचा रेट काय जाईल? हा कसा आहे?
रोज गोल्ड मध्ये आहे ना,
रोज गोल्ड
सत्तरपर्यंत जाईल, सत्तर पाचशे.
सत्तर पाचशेला जाईल ही.
हां.
मस्त आहे.
माझा स्वप्न होता असा गोब घ्यायचा, म्हणजे पहिले जेव्हा अठरा एकोणीस वर्षाचा होतो ना तेव्हा असं. मित्रा किती तोल्याचा असेल हा? पंधरा.
बापरे, पंधरा तोल्याचा.
पंधरा तोला म्हणजे पंधरा लाख ना, अठरा एकोणीस लाखाला जाईल ना.
सोळा. हा.
म्हणजे अठरा एकोणीस लाख गल्यात घेऊन फिरायला लागेल.
चोराला पण सोपा आहे.
<laughs> बरं दिसतंय.
दाखव इथं.
मला जाम आवड होती पहिले असं गोप घालायची, पण काय
मस्त आहे, डिझाईन पण मस्त आहे ना.
नाकवा नाकवा पेंडन बघा, पेंडन पण मस्त आहे.
बोट आहे बोट.
ही कुठले पर्सनेटचे आहे काय? कुठले कुठले बोटीचा प्रकार कुठले कुठला सांग.
पर्सनेट मला नाही माहिती, पर्सनेटचे आणि नेटचंच माहिती.
थांब बाई, हिला प्रा-, बोटीचा प्रकार विचारा. हा पर्सनेटचे आणि
मला नाही माहिती.
भारी वाटते नाही? पण माझा एक स्वप्न वेगळा आहे. आता माझा पहिले गोपचा स्वप्न होता ना, तो आता चेंज केलाय, पण तो आता मी स्वप्न आहे तो सांगणार नाही.
काय
जेव्हा घ्यायला येऊ कधी फ्युचरमध्ये तेव्हा डायरेक्ट व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल. आता चैनीची छोटी छोटीशी आता भेट दिली धनत्रयोदशीच्या निमित्त मानसीला. मानसी, ती भेट आपल्याला तू मला देणार आहेस हं?
कुठले
ती माझा ते तुला सांगितलंय ते. ठीक आहे, आता मी ती- माझ्याकडून तिला छोटीशी भेट.
दे.
चला
मस्त आहे. रील्स मध्ये घे.
थांब, डॉन वाटते का बघते.
हा, असा डॉन वाटतो.
भारी वाटते श्रेया.
आता रील्स साठी काढू.
अठरा लाख अठरा लाख अठरा लाख प्लस माझी चैन आठ लाखाची आहे.
दहा.
अरे बाबा, तुम्हाला कशी वाटली? ओके, मानसीसाठी चेन केली.
बरी झाली. मग
हो, आठ ग्रामची आहे.
कोणती केली?
ममता ज्वेलर्स, उरणला कोट नाक्यावरती मोठा दुकान आहे, त्याची तर केली.
हो का? हां. ममता होती काय?
ममता ज्वेलर्सचं नाव आहे आणि अक्का होती बघायला.
अक्का होती काय?
आठ ग्रामची होती.
हां हां.
बिशी फुटली ना माझी, मग धनत्रयोदशी निमित्त घेतली.
असू दे.
बरी आवडली.
मस्त आहे, मस्त आहे, बरी आहे.
आठ ग्रामची आहे. आठ प्लस थोडा काही तर उन्नीस बीस होईल.
हां.
एक अकराला पडले.
अकरा हजार.
एक लाख अकरा हजार.
ये एक लाख अकरा हजार.
हम्म
भाव आहे ना सोन्याचा.
सोन्याचा भाव आहे ना, मग घेतलं आता काय तो वाढ.
मग राहू दे, आठवण आठवण म्हणून राहील ना ते.
हम्म ममता ज्वेलर्स मधनच घेतली. अक्काला पण आवडली. मग अक्का होती तिथं.
हां. हो.
हम्म आवडली ना.
हां, बरे.
अरे वा, मस्त.
आठ पॉईंट समथिंग ग्रामची आहे.
हां.
आठ एक लाख अकरा हजार म्हणजे एक लाख दहा हजाराला पडली म्हणजे
दहा हजाराची. अरे भिशी मग गेली त्याला.
भिशी गेली अख्खी त्याला.
भिशी गेली अख्खीच्या अख्खी.
आठवण राहील.
ओ my God.
भिशी काढलेली गेली.
भिशी वर्षाची भिशी.
वर्षभर पैसे साठवलेला.
वर्षभर भिशी आता अजून अं, भरायला लागतील ते पैसे.
चला पुढचा पुढे बघू आता.
ओ ओ ओ ओ ओ. मस्त.
अरे सोना महाग झालाय बोलतात आणि पब्लिक किती तिथं सोना खरेदी.
अरे लोकांकडे पैसा हा. <laughs> ए तर आपणच बघ, सोना माग झाल्या, सोना माग झाल्या तरी मी काय बोलते, आता भिशीचं आलं म्हणून घेतली ना एक आठवण भिशीची ना.
<laughs> आपण आता भिशीचं आलं म्हणून आपण गेलेलो.
हो.
आणि नेमकी लागली भिशी, नेमकी लागली, त्याला नशीब लागतात.
हो.
ओके.
ओके ओके, मस्त मस्त. आज धनत्रयोदशी आहे तर देवाची जवळ ठेवा.
पप्पांजवळ देते आता ठेवायला.
हां, आणि मग त्याची पूजा करा. हं?
ठीक आहे.
दोघा जण करा.